हा तुम्ही जनता समुदाय बघताय की सर्वांच्या ह्याला गुलाल आहे आणि हा विजय मराठा समाजाचा विजय झालेला आहे. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत हे सर्व मराठा बांधव परतीच्या मार्गात आहेत. आपण बघताय की हा जल्लोष झाला आहे, घोषणाबाजी सुरू आहेत. हा जो पूर्ण वाशी परिसर हा भगवामय झालेला आहे आणि ज्या काही स्वप्न होतं मराठा बांधवांचं ते आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून ते पूर्ण झालेलं आहे.
एक मराठा लाख मराठा, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. आज आम्हाला आरक्षण भेटलं, बस. जगन गेलं आणि सगळे सदावर्ते गेले.
तुम्ही कुठून आलात?
अहमदनगर जिल्हा, पाथर्डी तालुका.
तुमच्या मनाचं समाधान झालं का?
एकदम 100%. एकच राजा छत्रपती, त्यांच्यानंतर मनोज दादा, बस.
सर्वांना आरक्षण मिळायचं याच्यासाठीच आम्ही इथे आलो.
आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. सलग 7 महिने हे आंदोलन सुरू होतं, आश्वासनावर आश्वासन दिली जात होती, परंतु आश्वासनाची पूर्तता होत नव्हती. शेवटी अखेर या ठिकाणी 20 जानेवारीपासून मुंबईकडे जाणार असं जाहीर आवाहन केल्यामुळे आज ते वाशीमध्ये धडकले आणि हा जर बघितला तर लाखोच्या संख्येने आज मराठा समाज या ठिकाणी उपस्थित झालेला होता. सरकारच्या पायाखालची वाळू सरकले आणि शेवटी त्यांना GR मंजूर करावा लागला आणि तो पहाटे 4 वाजता हा GR मंजूर करून आज स्वतः मुख्यमंत्री हे वाशीत आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा त्यांना फार आनंद झालेला आहे की आज शिक्षण घेऊनसुद्धा त्यांना आरक्षणाचा फायदा होत नव्हता, परंतु आज त्यांच्या आनंदावरती चेहऱ्यावरती एक आनंद दिसून येतोय. काय सांगशील तू या संदर्भात?
आम्हाला मराठा समाजाला आज आरक्षण भेटलेलं मला खूप आनंद होत आहे, कारण आरक्षण नसल्यामुळे ज्या समस्या निर्माण होत होत्या त्यामधून मी स्वतः गेले. मी आता सेकंड इयरला आहे, 14वीला. मी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना मी आरक्षण नसल्यामुळे ज्या समस्या होत होत्या त्यामधून मी स्वतः गेले, त्याच्यामुळे मला खूप खूप आनंद होत आहे.
तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही नाशिकवरनं आले. आम्ही गेल्या 3-4 दिवसापासून इथंच आहे. तर आज एकदम आनंदाचा दिवस आहे. जरांगे पाटलांमुळं आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं. जरांगे पाटलांचे खूप खूप आभार आणि सर्व मराठ्याची एकजूट अशीच ठेवावी अशी सर्व मराठा समाजाला विनंती.
एक मराठा,
लाख मराठा.
या ठिकाणी बघा तुम्ही, विजय घोषित झाल्यानंतर सर्व मराठा बांधव हे परतीच्या मार्गावर चाललेले आहेत. आज 3 दिवस झालं हे वाशीमध्ये होते आणि आता हे बघा तुम्ही सगळे चाललेले आहे. एक मराठा लाख मराठा बोलतायत. हा किती आनंदाचे क्षण आहे. बघा या ठिकाणी सर्व संपूर्ण या राज्यातून आलेले हे लाखो. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.